गाडीला नंबर प्लेट असणं हे तितकंच महत्वाचं आहे जितकं एखाद्या व्यक्तीसाठी आधार कार्ड. पण तुम्ही कधी विचार केलाय का की ही नंबर प्लेट सुद्धा चर्चा आणि वादाच्या भोवऱ्यात सापडू शकते? नुकतंच महाराष्ट्रात H S R P म्हणजेच high security registration plate number प्लेटच्या किमतीवरून बरंच बोललं गेलं. काहींनी म्हटलं की महाराष्ट्रात या प्लेट्सची किंमत इतर राज्यांपेक्षा जास्त आहे, तर काहींनी हे साफ नाकारलं. त्यामुळे खरंच महाराष्ट्रात H S R P number plates महाग आहेत का, की हे केवळ एक अपप्रचार आहे? चला याचा आढावा घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. सर्वप्रथम H S R P number plate म्हणजे काय आणि ती का आवश्यक आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. साध्या नंबर प्लेटच्या तुलनेत H S R P number plate अधिक सुरक्षित आहे. चोरी होण्याची शक्यता कमी असते आणि ती स्कॅन करता येते. त्यामुळे वाहतुकीच्या सुरक्षेच्या दृष्टीने ती अनिवार्य करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार देशभरात हे नियम लागू करण्यात आले आहेत आणि महाराष्ट्रातही यात अपवाद नाही. महाराष्ट्रात H S R P number प्लेटचे दर अधिक असल्याचा दावा करण्यात आला, पण विधानसभेत मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी आकडेवारी सादर करत हे दावे फेटाळून लावले. त्यांच्यानुसार इतर राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे शुल्क आकारले जाते, तर महाराष्ट्रात ते एकत्र करण्यात आले आहेत. उदाहरणार्थ गोव्यात मूळ किंमत, फिटमेंट शुल्क, कन्व्हिनियन्स फी आणि जीएसटी मिळून पाचशे अठ्ठेचाळीस रुपये होतात, तर महाराष्ट्रात हेच दर पाचशे एकतीस रुपये आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात आवाजावी दर आकारले जात नाहीत. महाराष्ट्रात दुचाकींसाठी चारशे पन्नास रुपये, इतर राज्यांमध्ये चारशे वीस ते चारशे ऐंशी रुपये, तीन चाकींसाठी पाचशे रुपये, इतर राज्यांमध्ये चारशे पन्नास ते पाचशे पन्नास रुपये, चार चाकींसाठी सातशे पन्नास रुपये, इतर राज्यांमध्ये सरासरी आठशे रुपये, जड वाहनांसाठी सातशे पंच्याहत्तर रुपये, इतर राज्यामध्ये सहाशे नव्वद ते आठशे रुपये. समस्या कदाचित दाखवण्याच्या पद्धतीत आहे. काही राज्यात फिटमेंट चार्ज वेगळा घेतला जातो, तर काही ठिकाणी तो नंबर प्लेटच्या किमतीत समाविष्ट असतो. Maharashtra ने सर्व शुल्क एकत्र करून दाखवल्याने ही तुलना थोडी गोंधळात टाकणारी झाली असावी. H S R P number प्लेटच्या किमतीबाबत महाराष्ट्रात काहीतरी मोठं घडतंय असं वाटत होतं, पण आकडेवारी पाहिल्यावर लक्षात येतं की हे केवळ गैरसमज आणि चुकीच्या तुलनांमुळे झालेलं संभ्रमण निर्माण करणारं वादळ होतं. किंमत इतर राज्यांच्या तुलनेत जास्त नाही, उलट काही ठिकाणी कमीच आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जर कोणी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रात नंबर प्लेट्स खूप महाग आहेत, तर त्यांना हे आकडे सांगायला विसरू नका.